ओम नमो नर्मदाये. अध्याय दोनशे दोन. शिखी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर अन्य अतिउत्तम शिखी तीर्थात जावे. हे सर्व तीर्थात श्रेष्ठ पंचायतन रूपात आहे. त्या तीर्थात अग्निदेवाने शिखासाठी तप केले. शिखा प्राप्त करून ते शिखी झालेत व त्यांनी शिखी नामक श्री शंकराची स्थापना केली. राजा, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला मनुष्याने त्या तीर्थावर जाऊन श्री नर्मदा जलात स्नान करून देव, ऋषी आणि पितरांना तीळमिश्रित जलाने तर्पण करावे. अग्नीला तृप्त करून ब्राह्मणाला सुवर्णदान करावे. त्यानंतर चंदन, माळा, धुपादीने भगवान श्री शिवशंकराची यथाविधी पूजन करावे. या विधीने शिखी तीर्थात भगवान श्री शंकराचे पूजन केल्यास सूर्यासमान प्रकाशमान विमानाने अप्सरांनी घेरलेला असा त्यास गंधर्व रुद्रलोकात नेतात. तिथे तो शत्रूचा अभाव अनुभवून पृथ्वीवर महातेजस्वी होऊन जातो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शिखी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा दोनशे दोन अध्याय पूर्ण झाला. अध्याय दोनशे तीन. कोटी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर अतिउत्तम कोटी तीर्थात जावे, जिथे कोट्यावधी महाभाग्यशाली महर्षींना सिद्धी प्राप्त झाली. तिथे ऋषींनी खूप तप करून श्री शंकराची आणि महिषासुरमर्दन करणाऱ्या कोटीश्वरी देवी चामुंडाची स्थापना केली. हे राजा, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मुनींनी करोडो तीर्थांना आव्हान करून श्री शंकराची स्थापना केली. त्या तिथीला हस्त नक्षत्र असल्यास ते सर्व पाप विनाशक आहे. त्यावेळी तिथे जाऊन मनपूर्वक स्नान करून पितरांना तिळमिश्रित जलदान करणाऱ्यांच्या एकवीस पिढ्यांचा नरकातून उद्धार होतो. तेव्हा श्राद्ध करणाऱ्याला तर अजून उत्तम फलप्राप्ती होते. त्या तीर्थावरील स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजा आदी सर्व करोड पट होते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कोटी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा दोनशे तीन अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. अध्याय दोनशे चार. पितामह तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर अतिउत्तम महापुण्यदायक सर्व पाप विनाशक पितामह नावाच्या भृगुतीर्थास जावे, जिथे पूर्वी काही कारणास्तव श्री ब्रह्मदेवाने तीनशे वर्ष श्री शिवशंकराची आराधना केली. युधिष्ठिर राजाने विचारले, मुनिश्रेष्ठ, लोकपितामह श्री ब्रह्मदेवाने महाभक्तीने देवाधिदेव श्री शिव शंभू महादेवाची आराधना का केली? ते सर्व प्राणीमात्रांना पूज्य तसेच जगत भरण करणारे जगद्गुरू आहे. हे श्रवणीय आश्चर्य मी ऐकू इच्छितो. तेव्हा श्री मार्कंडेय म्हणाले, हे राजा, प्रथम पितामह श्री ब्रह्मदेवाने निज संकल्पाने प्रकट कन्येशी समागम करण्याची इच्छा केली. तेव्हा क्रोधित शिवशंभू महादेवाने त्यांना शाप केले शापित केले. कमलासन श्री ब्रह्मदेव, तुमचे वेद व वेद ज्ञानही नष्ट होईल, तसेच सर्व लोकात तुम्ही अपूजनीय व्हाल, असा शाप दिल्यावर श्री ब्रह्मदेव अतिदुःखी झाले. श्री नर्मदाच्या उत्तर तटावर तीनशे वर्ष स्नान करून देवेश्वर श्री भगवान शंकराला त्यांनी प्रसन्न केले. तेव्हा संतुष्ट होऊन श्री शंकर म्हणाले, श्री ब्रह्मदेव, तू इहलोकात पर्वकालात पूजनीय होशील. मी सुद्धा इथे देव आणि पितृगणांसह निवास करेन. श्री मार्कंडेय वदले, त्यावेळेपासून ते तीर्थ पितामहामुळे विख्यात झाले. ते तीर्थ सर्व पापहारी, पुण्यमय, सर्व तीर्थात अतिश्रेष्ठ आहे. हे राजा, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात पितृपक्षात विशेषतः अमावस्येला जो स्नान करून पितृदेवतांचे तर्पण करतो, एका पिंडदानाने किंवा तीळमिश्रित जलाने पितृदेवतांना तृप्त करतो, त्यांचे पितर बारा वर्ष निसंशय संतुष्ट राहतात. सूर्य कन्या राशीत गेल्यावर जो तिथे नित्य श्राद्ध करतो, त्याचे पूर्वज पितर तृप्त होऊन आनंदाने उड्या मारत हसतात. सर्व पितृतीर्थात स्नान केल्याने जे फल प्राप्त होते ते सर्व त्या तीर्थात अमावस्येला निसंशय प्राप्त होते. पितामह तीर्थात स्नान केल्यावर पार्वतीपती शिवशंकर यांचे पूजन करून मनुष्य निसंदेह सर्व पातकातून मुक्त होतो. हे राजा, शुद्ध अंतःकरण असलेला मनुष्य त्या तीर्थात मरण पावल्यास त्याची निश्चितच रुद्रलोकात निवृत्तीरहित गती होते. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पितामह तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा दोनशे चार अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. अध्याय दोनशे पाच, कुक्करी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर सर्व पाप विनाशक कुक्करी नावाने विख्यात परमश्रेष्ठ तीर्थात जावे. मनुष्य पु पशु पुत्र धनादी जे मनोरथ करतो ना, ते देवेश्वरी देव तीर्थदेवता कुक्करी पूर्ण करते. तिथे ढोंडेश नावाचे क्षेत्रपालही निवास करतात. राजेंद्र, स्त्री वा पुरुषाने प्रार्थना केल्यास दुर्भाग्य नष्ट होते. निपुत्रिक पुत्र व निर्धनी उत्तम धन प्राप्त करतो. स्त्री पुरुष त्या तीर्थात विधिवत स्पर्श दर्शनाने उत्तम मनोकामना प्राप्त करतात. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कुक्करी महात्म्य वर्णन नावाचा दोनशे पाच अध्याय पूर्ण झाला.